पुजारी तुझ्या यक्षिणी देवी झाली. धान्या वाघाने लावली नोट या ढोला. आय मागण मागू देवीला, सुखी ठेव माझ्या भगताला. नोट लावली ढोलाला, कसा इसरू मी दादा तुला. नोट लावली ढोलाला, कसा इसरू मी दादा तुला. या माझ्या मनाते, आलं माझ्या मनाते. धान्या माझा वाघवे पुंडलिक शेजूरे. पुंडलिक माझ्या मामाने, पुंडलिक मामाने, एक शिव एक रुपया लावली नोट ढोलाला. अरे ओ, तुम्ही लखाबाई देवी म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. अरे ओ, तुम्ही लखाबाई देवी म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. आणि शहाजी मामाने 100 रुपये दिलं. काय म्हणते माहितीये का? लई दिवसापासून ओळख आहे, लई दिवसापासून पण काय म्हणते?
ओळख आहे. काय म्हणते हा?
गळा ढोल हाती घुमके घेऊन कैता, गळा ढोल हाती घुमके घेऊन कैता, हीच आहे आमच्या बघा मंडळाची पहचान, हीच आहे बघा आमच्या मंडळाची पहचान. जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान.
गळा ढोल हाती घुमक घेऊन कैताळ. गळा ढोल हाती घुमक घेऊन कैताळ. हीच आहे बघा आमच्या मंडळाची पहचान. जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान. जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान. या बघा उर्मिला. पैसे कोण दिल्यात? पंच कमिटी आहे सांगली. हा. आणि या सांगलीवाल्यांनी 501 रुपये बक्षीस दिलं.
बरोबर आहे.
मग काय म्हणायचं आहे?
काय म्हणले?
कळलं पाहिजे. हो. लखाबाईची सेवा मी करतोय. असा ढोल कैताळ घेऊन रे, ढोल कैताळ घेऊन, कपाळी भंडारा लावून, ढोल कैताळ घेऊन, कपाळी भंडारा लावून. ढोल कैताळ घेऊन, कपाळी भंडारा लावून, ढोल कैताळ घेऊन, कपाळी भंडारा लावून. लखाबाईची सेवा मी करतोय. असा नारळ घेऊन वटीत रे, नारळ घेऊन वटीत रे, लिंबू माझ्या मुठीत, नारळ घेऊन वटीत रे, लिंबू माझ्या मुठीत रे. सांगली शहराला बघा यात्रा या कमिटीनं 501 रुपया नोट लावली ढोलाला. बहुजन बघा हृदय सम्राट महाराष्ट्र बघा विधानसभेतला मुलूक या मैदानी बघा तो परे.
बघा तालुक्याचे विजय कुमार. पैसे कोण दिले? आमदार गोपीचंद पडळकर साहेब शेठ यांचे समर्थक आहेत. समर्थक कोण आहे? दर्यप्पा नामदेव शेजोळ, बंडू दादा शेजोळ आणि बाजीराव शेजोळ पाटील यांच्याकडून 501 रुपये बक्षीस आहे. काय म्हणायचं माहितीये का?
काय म्हणले?
कळलं पाहिजे.
कळलं तर आहे हो.
कळलं तर आहे हो.
हो, हो.
अरे लागले तर नादी त्यांचे, वाजले तर बारा, झाले सारे छूमंतर. अरे लागले तर नादी त्यांचे, वाजले तर बारा, झाले सारे छूमंतर. गोपी दादा एक नंबर, राजा वाघ एक नंबर. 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 कितीतरी जणांनी विरोध केला गोपीदादाला पाडायसाठी.
होय, होय.
म्हणून काय केले?
काय हो? काय केले या?
अरे कितीतरी जणांनी विरोध केला, गोपी दादा नाही त्याला भेला. अरे करत्यात कामा आणि गाळत्यात घामा, आहेत सर्वांच्या मोरे. अरे करत्यात कामा आणि गाळत्यात घामा, आहेत सर्वांच्या मोरे. गोपी दादा एक नंबर, राजा वाघ एक नंबर. गोपी दादा एक नंबर, राजा वाघ एक नंबर. प्रत्येक जण गोपीदादाच्या विरोध आहे.
हो, हो.
कार्यकर्ता आणि सभेतला नेता, खासदार, आमदार तेवढा विरोधच आहे.
होय, होय.
पण गोपीदादा कसा आहे?
अरे!
गोरगरिबांचा पाठबळ आहे, गोरगरिबांचा अन्नदाता आहे.
गोरगरिबांचा कैवारी आहे.
म्हणून अरे मोडेल पण वाकणार नाही.
काय म्हणले?
अरे मोडेल पण वाकणार नाही. हे वाघाचं पिल्लू हाय. अशा वाघाच्या छाव्यामोर कोण करीना नजर वर. अशा वाघाच्या छाव्यामोर कोण करीना नजर वर.
राजा या वाघाने वे रामा बघा या पुजारी वे. माझ्या रामा या दादाने वे 101 या रुपया वे. रामा पुजारी पालखी घेऊन सांगलीला आलं म्हणलं की गाठ घेतल्याशिवाय जात नाही. आम्ही 50 देतोय, पण ती 500 देतोय या.
बरोबर आहे.
कृपा कोणाची आहे?
लखाबाईची आहे.
लखाबाई आहे.
होय.
म्हणून कळलं पाहिजे.
काय म्हणले? कळलं तर आहे.
म्हणून काय म्हणलं माहितीये का?
काय म्हणले?
ही लखाबाई माझी कशी देवी आहे?
कशी आहे?
पावणारी देवी आहे.
देणारी देवी आहे.
देणारी देवी आहे.
बरोबर आहे हो.
म्हणून काय केलं?
काय म्हणले?
रामा पुजाऱ्यांना 101 रुपये बक्षीस लावलंय.
हो, हो.
पण रामादादासाठी काय म्हणायचं आहे?
काय म्हणले?
कळलं पाहिजे.
हा.
कसं आहे?
कसं आहे?
बाजार आहे बंद, राया पुरवाना माझा छंद. बांबोनी पाडून द्या मला झाडाची पिकली करवंद. बांबोनी पाडून द्या मला झाडाची पिकली करवंद. रामाया दादाने 101 या रुपया आभार मानले आज माझ्या या मनात. बघा प्रकाश कोळी बघा, लखाबाईच्या भगताने. केसरी सूर त्या लावणी डोलाला, लावणी डोलाला, आम्ही आभार मानले. चिकण्या डोळ्याच्या सराजा पायी तुम्हा काजळ शोभा देई. डोळे चिकन दिसायचं असेल, काजळ शोभा देते, नाही का? राम राम. चिकण्या डोळ्याच्या राजा पायी तुम्हा काजळ शोभा देई. आखूड केसाच्या भोगा पायी तुम्ही केसाळू वापरा ताई. अशा टकमक बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, दाताचं दातवान घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी महादेव माझ्या या दादाने रे, महादेव या नाव रे. गणो या बघा या पुजारी रे, पुजारी रे गाबाई. ए महादेव या दादाने, राण्या माझ्या वाघाने. ए नोट लावली ढोलाला, आभार मी मानले. आज माझ्या मनात या बघा मनात, आज माझ्या मनात या बघा मनात. दुनियाच शाहीर व संभा पुजारी, संभा माझ्या मामाने, या संभा मामाने. नोट लावली ढोलाला, या बघा ढोलाला, ए आभार मी मानले, या बघा मानले. काय सांगू लखाबाईचा नाद सुटेना, मुखामधलं नाव माझ्या हटता हटेना. काय सांगू लखाबाईचा नाद सुटेना, मुखामधलं नाव माझ्या हटता हटेना. कितीतरी संकटे आली जीवनात, तरी सुद्धा त्याच्यावरती करतो आम्ही मात. जवळ तुम्ही असताना भीती वाटना, काय सांगू लखाबाईचा नाद सुटेना, काय सांगू लखाबाईचा नाद सुटेना, मुखामधलं नाव माझ्या हटता हटेना. तुमच्या सेवेमध्ये देवी झालो आम्ही दंग. पिवळ्या भंडाऱ्यानं भरलं सार माझं अंग. तुमचं नाव घेतल्या वाचून गाणं उठेना, काय सांगू लखाबाईचा नाद सुटेना, काय सांगू लखाबाईचा नाद सुटेना, मुखामधलं नाव माझ्या हटता हटेना. काय सांगू राणी मला गाव सुचेना, कसं सांगू राणी मला गाव सुचेना, काय सांगू राणी मला गाव सुचेना, कसं सांगू राणी मला गाव सुचेना. डोलावरी ताल कसा लिंबाड्यानं धरेला, डोलावरी ताल कसा लिंबाड्यानं धरेला, कैताळाचा नाद घुमू लागला आणि भंडाऱ्याची उधळण होती लकाबाईला. ढोल कैताळाचा गजर तुमच्या पालखीला आला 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 बघा सण आला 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 सण बघा दसऱ्याचा. आला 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 सण दसऱ्याचा आला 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 सण दसऱ्याचा. डोलावरी ताल कसा लिंबाड्यानं धरेला, कैताळाचा नाद घुमू लागला, भंडाऱ्याची उधळण होती लकाबाईला. ढोल कैताळाचा गजर तुमच्या पालखीला आला आला सण बघा दसऱ्याचा आला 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 सण दसऱ्याचा. काय मागण मागू देवाला, सुखी ठेवा सरपंचाला, ज्ञानेश्वर या माऊली तुझ डोलाय सर या पंचाने माझ्या ज्ञानेश्वर माऊली. सरपंचाने पैसे दिले.
हो.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली साहेबराव पाटील, माजी लक्ष्मी देवस्थान अध्यक्ष आणि तसेच लक्ष्मण पुजारी आचार्य.
हा.
चला.